चांगली मॉर्निंगच आहे आणि आता वाजलेले आहेत. आता आम्ही थांबलो नाश्त्याला, स्पेशल बोंडा प्लेट घेतलंय दादाकडून. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. दिवसांची इच्छा होती की एक ब्लॉग व्हायला हवा, कारण की खूप दिवसानंतर आपण हा ब्लॉग करतोय, जवळजवळ ऑलमोस्ट एक दीड वर्षानंतर. त्याचं कारण तुम्ही खाली बघू शकता, इकडे ही आहे आपली बबडू मुक्ता. आता प्राप्त झाल्यामुळे आम्ही ब्लॉग नाही करू शकलो. तर फायनली आपला हा आजचा दिवस उजळलेला आहे आणि आज आपल्याला समजलंच असेल की आम्ही आज जाणार आहोत स्वामी समर्थांच्या चरणी अक्कलकोटला. तर आजचा असा प्लॅन आहे, आता ऑलरेडी वाजले साडेसात आणि गाडी आहे आपल्याला पावणे आठची. तर इथून आम्ही आता दिवा रोहा लोकल ट्रेन पकडून रोह्यापर्यंत जाणार आहोत आणि उद्या सकाळी आमचा तीन ते चार पर्यंत निघण्याचा प्लॅन आहे. पॅकिंग तर झालेली आहे, जेवढं आम्ही करू शकलो तेवढं. तर जास्त काय बोलत नाही, कारण की ऑलरेडी लेट झाले मला. चला,
दिवा रोहा ट्रेन ही रोहेकरांची सपोर्ट सिस्टीम आहे. सगळे चाकरमानी या ट्रेनने संध्याकाळी घरी जातात, त्यामुळे खूप गर्दी असते आणि त्यात आपण सॅटर्डेला निघालोय.
आता सं रात्रीचे वाजलेत पावणे बारा आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत रोहा स्टेशनला. आता इथून आम्ही जाऊ घरी. खूप थकलेलो आहोत, सकाळीच भेटूयात. चला, बाय, गुड नाईट. नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात, जय शिवराय. तर आता तुम्ही बघताय की सकाळचे वाजलेले आहेत चार. तर आपण आता आपल्या ठरलेल्या टाईमप्रमाणे आहोत आणि सगळी पॅकिंग वगैरे रेडी झाली, सगळे घरातले झोपलेत. सगळ्यांचं दर्शन घेतो आणि आपल्या राईडला सुरुवात करतो. चला, आता वाजले सव्वा चार. घरातल्या माणसांना सगळ्यांना उठवलंय, अर्धे झोपेमध्ये आहेत. आता आम्ही निघतो. चला तर, चला आप्पा, बाय.
अच्छा भाऊ, पेट्रोल बघा.
आई मी चला.
मोबाईल ठेवायला इथं काय नाही त्याला गाडीला.
नाही नाही अ
पेट्रोल एकशे सहा रुपये पर लिटर झालं असलं तरी आता टाकी फुल करून घेणं गरजेचं आहे, कारण रोहात चार पेट्रोल पंप फिरल्यानंतर हा चालू पेट्रोल पंप मिळाला आहे.
आणि तुम्ही बघू शकता आपलं टोटल डिस्टन्स जे आहे चारशे अकरा किलोमीटर. इथून आठ तास एक्सपेक्टेड जर्नी आपली दाखवते, पण आम्ही गृहीत धरतोय की आम्हाला दहा तास तरी लागतील. आम्ही जास्त घाई करत जाणार नाही आहोत, हळूहळू जाणार आहोत. तर चला निघूयात.
सकाळी सहा वाजता आपण खोपोलीमध्ये पोहोचलो. अपेक्षेपेक्षा फास्ट प्रवास होतोय आपला. रोहातून निघाल्यापासून धुक्याने आम्हाला घेरलं, त्यामुळे तिथे सावकाश गाडी चालवत आणि धुक्यातून वाट काढत येताना व्हिडिओ बनवता नाही आले आहे. पण आता खोपोलीमध्ये धुकं नसलं तरी बोचरी थंडी सतावते.
खंडाळा घाटातील हा नयनरम्य दृश्य सकाळी साडेसहा वाजता आम्हाला पाहायला मिळाला. या वेळेत अर्ध्याहून जास्त मुंबई कामावर पोहोचली असते, पण इथली सकाळ व्हायला अजून खूप वेळ आहे. थोडं पुढे आल्यावर इथल्या थंडगार वाऱ्याच्या झोताने आमचं लक्ष विचलित केलं. खोल दरी आणि जोरात वाहणारे थंडगार वारे, एक नवीनच अनुभव होता हा आमच्यासाठी. लोणावळ्याला पोहोचताना आकाशात अशी गुलाबी लाली उमलून यायला लागलेली पाहिली. व्हिडिओ करता येत नव्हतं कारण थंडीने हात गारठले होते, तरीही छोटासा प्रयत्न केलाय. गुलाबी रंगाची उधळण पाहताना गुलाबी थंडी प्रकर्षाने जाणवू लागली. इथल्या थंडीमध्ये एक वेगळीच मजा होती. ती त्रासदायक पण होती आणि हवी हवीशीही. मुंबईत अशी थंडी किंबहुना थंडीच पाहायला नाही मिळत. आज पहाटे पहाटे इथे येताना एक वेगळंच पुणे पाहायला मिळालं. इथली सकाळ मुंबईसारखी गडबडीची नव्हती. अगदीच कमी लोक रस्त्यावर दिसले.
आता आपण थांबलोय पुण्यामध्ये. थोडीशी खरेदी केली इकडे, बघताय तुम्ही. आता ठीक आहे, आता थंडी लागायचा काही चान्स नाही. तर आता बऱ्यापैकी लवकर थोडंसं आलोय आम्ही आणि आता इथून राहिलेले आहेत साडेतीनशे किलोमीटर. तर लवकरात लवकर आपण पार करण्याचा प्रयत्न करू. अजून आम्ही एकही ब्रेक घेतलेला नाही, चहाचा पण आहे. पुढे बघूया, जर जमलं तर ब्रेक घेतो आणि तुम्हाला परत पुढेच भेटतो.
पुण्यात गेल्यावर जसे सगळे नाश्त्याला मिसळ खातात तसं काही आम्ही ते खाल्लं नाही. नवीन काहीतरी म्हणून बोंडा खाल्ला. तो आणि सोबत चहा खूपच छान होतं. चार कप चहा आणि तीन प्लेट बोंडा असा भरगच्च नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला तयार झालो. सोडल्यावर गावं लागली आणि इथली सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे पांढरा सदरा पायजमा घातलेले आणि डोक्यावर टोपी घालून आपली मराठी संस्कृती जपणारे हे आजोबा. त्यातले सगळे आजोबा हे आम्हाला मोटरसायकल सराईतपणे चालवताना दिसले. म्हणजे त्यांनी आधुनिकता स्वीकारली आहे, पण आपली संस्कृती न सोडता.
अशा प्रकारे मजल दरमजल करत आम्ही अक्कलकोटला पोहोचलो.
जय शिवराय मंडळी. सो फायनल कोर्टमध्ये पोहोचलेलो आहोत. ॲक्च्युली आम्ही पोहोचलो दीड वाजताच, पण गोष्ट अशी आहे की आम्हाला रूमच मिळेल ते कुठेतरी आम्हाला आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवलो, तिथे त्या दादांनी सांगितलं की इकडे इकडे रूम आहे, पण आम्हाला थोडे एक्स्ट्रा पे करावे लागले. फ्रेश वगैरे होतो आणि आम्हाला ती रूम जी भेटली ती अशी आहे, तुम्हाला दाखवतो मी. ही अशी रूम आहे, ही एंट्री आहे इकडे, इकडे आतमध्ये बाथरूम आहे आणि हा बेड आणि हा एक विंडो आणि टी व्ही. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आता वाजलेले आहेत सहा पन्नास आणि आपण आता रेडी झालेलो आहोत दर्शनासाठी. आम्ही इकडे स्थानिकांना विचारलं की कोणतं बेस्ट टाईम असेल आपल्याला दर्शनाला, तर आम्हाला सगळ्यांकडून कळलं की संध्याकाळची वेळ चांगली राहील. तर आम्ही आलो आणि थोडा आराम केला. आता फ्रेश होऊन निघतोय स्वामींच्या दर्शनाला.
माणसांचे वेगवेगळे रूप बघितले, पण हा दादा आणि ह्याचं बोलणं अगदी आपल्या माणसांसारखं वाटायला लागलं. ह्याने आम्हाला खूप मदत केली. आम्ही इथे थांबलेलो तिथे हा काम करतो. आउट ऑफ the way जाऊन ह्याने आमची मदत केली आहे. खरंच thank you.
नमस्कार मंडळी, जस्ट आता इथे पाठीमागे आम्ही गाडी पार्क केली. तुम्ही बघू शकताय खूप रश आहे. तर हे बघा मला काय मिळालंय, वाचा जरा. एक नंबर मासा. चला लाईन चालू झालेली आहे. तुम्ही बघताय किती गर्दी आहे. आपल्यासोबत कोण येत असेल तर त्याला नीट न्या. साईडलाच दुकान वगैरे आहे.
स्वामींच्या दर्शनाची ओढ सगळ्या भाविकांना घेऊन आलेली दिसते. इथे रात्री आठ वाजता सुद्धा खूप गर्दी होती.
चप्पल स्टँडची अवस्था बघा.
गर्दीतून वाट काढत चपला स्टँडवर ठेवून आम्ही दर्शनासाठी गेलो.
आता आम्ही ह्या खुफिया दरवाजातून आतमध्ये आलोय. बाहेर तिकडची लाईन लागली, तर हे बोलले की इकडून डायरेक्ट लाईन आहे म्हणून. तर आम्हाला दर्शनाला भेटलंय चान्स, तर बघूया दर्शन होतंय का.
श्री स्वामी समर्थ हा फक्त मंत्र नाही तर एक शक्ती आहे आणि ह्या शक्तीचा अनुभव या वातावरणात जाणवत होता. इथे आलेले प्रत्येकजण स्वामींना गाऱ्हाणे घालत होते, त्यांची विनवणी करत होते, तर कोणी त्यांचे आभार मानत होते. पण जे स्वर्गसुख आम्ही इथे अनुभवलं ते अप्रतिम होतं. आता ही फ्रेम पहा. मुंबईच्या एका मंडळाने चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांपासून बनवलेली ही स्वामींची प्रतिमा खूपच अप्रतिम आहे, हो ना?
एवढ्या गर्दीतून कोकणातली बस भेटली आपल्याला, वेंगुर्ला.
अन्नछत्रासाठी जाताना महाराजांची सुंदर मूर्ती पाहिली. स्वामींचा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा वाक्य या मूर्तीकडे पाहून आपसुकच आठवला.
नमस्कार मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे ऑलमोस्ट आणि आम्ही आता रूमवर आलो आहे. तर खूप हेवी दिवस होता, कारण की गर्दी खूप होती. विकेंड चालू झाले त्याच्यामुळे खूप गर्दी होती, खूप भाविक होते. सो फायनली आपला आजचा दिवस इकडे एंड करायला लागतोय आम्हाला. दर्शन वगैरे सगळं आमचं घेऊन झाले. आता उद्या आम्ही जाणार आहोत. आमचा उद्याचा प्लॅन आहे, आम्हाला उद्या गाणगापूरला जायचं आहे आणि नंतर तिकडून तुळजापूरला. तर मग त्याचे ब्लॉग्स तुम्ही तुमच्याकडे येतीलच नेक्स्ट ब्लॉग. आणि चला मग, तुम्ही काळजी घ्या.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.